सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. वावी गावातील मोटरसायकलचं शोरूम फोडणाऱ्या सराईत गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेत दोन लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. दोन नोव्हेंबर रोजी दीपावली पाडव्याच्या दिवशी सिन्नर शिर्डी महामार्गावर वावी गावाच्या शिवारात अज्ञात चोरट्यांनी भारत ऑटोमोबाईल नावाच्या हिरो कंपनीच्या मोटरसायकलचं शोरूम फोडून तीन नवीन होंडा स्प्लेंडर मोटरसायकल व एक्साईज कंपनीच्या बॅटऱ्या असा एकूण दोन लाख पस्तीस हजार एकशे अठ्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. याबाबत वावी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस चार प्रमाणे गुन्हा दाखल होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक जिल्ह्यातील मालाविरुद्धचे उघड न झालेल्या गुन्ह्यांचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी वरील गुन्ह्याच्या समांतर तपासात आरोपींना गुन्हा सिद्ध करण्याचे पद्धतीवरून गोपनीय माहिती घेतली. यातील आरोपी हे सिन्नर शहरात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सिन्नर शहरातील शंकरनगर परिसरात सापळा रचून सराईत गुन्हेगार प्रदीप संजय रॉय, महालक्ष्मी कॉम्प्लेक्स, शंकरनगर, सिन्नर याला ताब्यात घेतलं. रॉय याला विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने मागील महिन्यात सिन्नर शिर्डी महामार्गावर वावी गावाच्या शिवारात मोटरसायकलचं शोरूम फोडून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. रॉय याला वावी पोलीस ठाणे येथील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. रॉय याच्या कब्जातून गुन्ह्यात चोरून नेलेल्या तीन नवीन हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल दोन लाख तीस हजार एकशे अठ्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. रॉय याच्याकडून आणखीही काही गुन्हे उघड होण्याची शक्यता स्थानिक गुन्हे शाखेने वर्तवली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी केलेल्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.